नमस्कार मंडळी, तुमचा भाऊ आणि राजूदादा आम्ही निघालोय नाशिकला. कशाला ते पुढे सांगतो. पहिले थोडा नाश्ता करून घेऊ, मग आपल्यासाठी गरमागरम वडापाव मागवला, त्यासोबत मुंगभजीची पण भर पडली. त्यानंतर पोचलो नाशिकमध्ये. बॉम्बे नाक्यावरून टर्न मारून आलो राजूदादांच्या बहिणीकडे. दरवाजाची कडी वाजवली आणि उघडला दार सूर्या भाऊने. हे आपल्या राजूदादांचे मोठे चिरंजीव आहेत बरं का. त्यांच्या शाळेला सुट्ट्या लागल्यापासून ते इथंच आहेत आणि त्यांच्यासोबत हे आपले साहिल दादा आहेत बरं का. मग थोड्या वेळाने आलो पाणीपुरी खायला. सगळ्यांनी एक एक प्लेट पाणीपुरी खाल्ली. तुम्हाला पण आवडते का? लाईक व कमेंट करून नक्की सांगा बरं का मंडळी. अजून त्यावर दाबेलीचा मस्तपैकी आस्वाद घेतला आणि पोट जाम भरलं बाबा. मग सोडलं त्यांना घरी. त्यानंतर काढले आपली गाडी, दोघांना बाय बाय केलं आणि निघालो. तेवढ्यात जोरदार पाऊस चालू झाला. पावसाचं काही खरं आहे का राव, हात धुवून आपल्या मागच लागलाय. गावाकडे असलो का पाऊस आणि आता नाशिकला आलोय तरी पाऊस. थोड्या वेळाने पाऊस बंद झाला, मग निघालो नाशिकमधून बाहेर. चला मग घ्या तुमच्या भावाला फॉलो करून, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये मंडळी.